श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पाऊस खूप वाढत आहे, सगळीकडेच पाऊस खूप आहे. जास्तीत जास्त गरजेसाठीच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका. जे नोकरदार वर्ग आहेत, जे दररोज बाहेर ज्यांना जावंच लागतं, त्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि मुलांना थंडीपासून जपा. सगळ्यांनी एकमेकांची काळजी घ्या. घरातले वृद्ध असतील त्यांची काळजी घ्या, कारण अत्यंत जास्त पाऊस, रेड अलर्ट सगळीकडे आहे, त्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्या असं सगळ्यांना आज सांगते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओच्या टायटलवरून समजलं असेल कसलं माझं नशीब असं म्हणणारी किती जण आहेत मला सांगा. असं म्हणणारी की कुणीही विचारलं तर माझ्या नशिबातच हे नाहीये किंवा माझं कुठलं आलं एवढं नशीब, माझ्या नशिबात हे नाहीच आहे आणि कधी असूच शकत नाही, हे म्हणणं पहिलं थांबवा. आपल्या नशिबात प्रत्येक गोष्ट असते जर आपण स्वतः पॉझिटिव्ह राहिलो. जर पॉझिटिव्ह राहिलो तर भल्या भल्या गोष्टी सुद्धा आपल्याला मिळतात. आपण बघतो हे बिर्ला, अंबानी हे जे सगळे आहेत हे एकेकाळी खूप गरिबीतून दिवस काढत होते, त्यांनीही स्वतःचं नशीब बदलवलं. असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी स्वतःचं नशीब स्वतःच्या हातानं बदलवलं. कारण त्याचं कारण आहे की पहाटे उठणे. सगळ्यात पहिली सवय पहाटे उठणे. मी सुद्धा या गोष्टीत खूप आळशी होते, पण आता एक महिना होत आला मी सकाळी चार वाजता उठते. तुम्हाला आजचा तर माझा पूजेचा व्हिडिओ बघा, सहा वाजता तुम्हाला आज माझ्या पूजेचा व्हिडिओ आलेला आहे. आणि तेव्हापासून एका या महिन्यात माझ्या आयुष्यात इतका सारा बदल घडला, अप्रतिम बदल ज्याला आपण म्हणतो. तुम्हाला नंतर झोप आली ना, तुम्ही दुपारी झोपा, मात्र पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जो उठतो आणि ब्रह्ममुहूर्तावर जो पूजा घरामध्ये करतो त्याच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची संकट, आर्थिक संपत्तीची त्रास किंवा मुलांचे त्रास, आजारपण हे काहीच राहत नाही. सकाळी चार वाजता बरोबर उठा, अर्धा तास स्वतःसाठी द्या. जेवढा आपण लवकर उठतो ना तेवढा आपल्याला दिवस मिळतो, तेवढे तास आपल्याला जास्त मिळतात आणि आपली कामं खूप पटापटा होतात. मी हे स्वतः अनुभवलंय आणि खूप जास्त याचे फायदे मला झालेले आहेत. त्याचप्रमाणे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अर्धा तास नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ असू दे, तुम्हाला श्री माता लक्ष्मीचा असू दे, कोणतंही नामस्मरण असू दे, पहाटे चार वाजता उठून सगळ्यात आधी दात घासून फ्रेश होऊन एक अर्धा तास डोळे मिटून शांत बसा आणि नामस्मरण करा. हे मी अनुभवलेले स्वतःचं सगळं सांगत आहे. साडेचार वाजता घरातलं सगळं झाडा, अंगण झाडा, अंगण पुसा, स्वच्छ करा आणि त्यानंतर आंघोळ करून सगळ्यात पहिली करा ती देवपूजा. सुरुवातच जर आपली देवांपासून झाली तर दिवस कसा जाईल हे सांगायलाच नको. देवाचं करताना सुद्धा विष्णू सहस्त्रनाम ऐका, व्यंकटेश स्तोत्र ऐका, महालक्ष्मीचे मंत्र ऐका. आणि तुम्हाला मी दोन मंत्र आज देत आहे. खरं तर तीन द्यायचे होते, पण आज मी त्यातले दोनच देत आहे तुम्हाला. हे दोन मंत्र दररोज तुम्ही जाता येता उठता बसता म्हणायचे आहेत आणि मग मला सांगायचं आहे की तुमच्या नशिबात किती फरक पडला. पहिला मंत्र आहे ओम वसुधरे स्वाहा, ओम वसुधरे स्वाहा. आणि दुसरा मंत्र आहे ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः. ओम क्लीम ह ला ल ह्लीम महालक्ष्मी नमः. क ला ल आणि ह ला ल, क्लीम आणि हीम, ओम क्लीम ह्लीम महालक्ष्मी नमः. आणि आपला श्री स्वामर्थ स्वामी समर्थ. जर तीन माळा करता आल्या तर ठीक आहे. माझा तर जवळजवळ दिवसातून न मोजता म्हणजे माळ हातात न घेता किमान पाच पाच हजार वेळा हा जप होतो. ओम वसुधरे स्वाहा. अखंड अखंड माझ्या तोंडात हा जप आहे आणि महाराजांचा तर असतोच असतो, त्याच्यासाठी तर काही वेगळा वेळ मला काढावा लागत नाही. सकाळी देवपूजा झाल्यानंतर मग तुम्ही स्वयंपाक करा, म्हणजे त्याचा नैवेद्य तुम्हाला देवाला दाखवता येईल आणि ते जो डब्यात आपण मुलांना जेवण देतो त्याचा प्रसाद बनेल आणि मुलांचं आरोग्य सुद्धा खूप उत्तम राहील. तुम्ही खरंच एवढ्या गोष्टी करून बघा, तुमचं नशीब नाही पालटलं तर मला सांगा. माझ्या स्वतःवरून सांगते की मी खरंच मॉर्निंग पर्सन नव्हते, म्हणजे सकाळी उठणं या गोष्टीचा मला खूप कंटाळा यायचा, खूप जास्त कंटाळा यायचा. मात्र जशी मी उठू लागले तशी मला तर त्याची सवय लागली. ओळीनं एकवीस दिवस आपण एकदा उठलो ना की आपल्याला कुठल्याही गजर लावण्याची सुद्धा गरज लागत नाही. त्या वेळेमध्ये आपले डोळे खाडकन उघडे होतात आणि आपण उठतोच उठतो आणि घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी खेळते, मुलांनाही बरं वाटतं, आपल्यालाही बरं वाटतं आणि एकंदरीत काय सगळं वातावरणच बदलून जातं. तर हे दोन मंत्र आणि सकाळी उठा, मग कसलं माझं नशीब हे म्हणण्याची वेळ तुमच्यावर कधीच येणार नाही. आता दोन गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत आज शुक्रवार म्हणून. लक्ष्मी कुंचन, हे छोटं लक्ष्मी कुंचन आहे, ज्यांना जे हवं त्यांनी ते घ्या. हे छोटं लक्ष्मी कुंचन आहे. यामध्ये साहित्य काय काय आहे मी तुम्हाला एकच सांगते की कुठल्याही चांदीच्या साहित्याची यामध्ये गरज नाही, कारण माता लक्ष्मीला काय प्रिय आहे? सुगंध. मग चांदीच्या लवंगा घालण्याऐवजी तुम्ही साध्या लवंगा घाला, त्याचा सुगंध तिला आवडतो. लघु नारळ चांदीचा नका घालू तर साधा लघु नारळ घाला, कारण लक्ष्मी मातेचं श्रीफळ हे एक श्रीफळाला लक्ष्मी नारायण म्हटलं जातं, म्हणजे नारायणाचं हे रूप आहे. मग ते चांदीचं असण्यापेक्षा साधं असावं. कवड्या, गोमती चक्र, त्याप्रमाणे फुलं, हे सगळं ताजं वेलची सुद्धा त्यामध्ये तुम्ही घाला, सगळं ताजं घाला. आता ही सेवा कशी करायची ही मी तुम्हाला मांडून दाखवणार आहे लवकरच. त्याची तयारी माझी चालू आहे आणि मी स्वतः सुद्धा चालू करणार आहे. मी अजून केलेली नाही ही सेवा, मात्र या सेवेचे अनुभव चांगले येतात. ही सेवा आपल्या इथली नाहीये, ही सेवा कर्नाटक, हैदराबाद इकडच्या स्त्रिया करतात आणि त्या बघा तुम्ही कशा भरगच्च आणि सुंदर असतात, एकदम श्रीमंत असतात. त्यांच्या अंगावर दागदागिने भरपूर असतात. तिकडच्या साईडची लोक कधीही जास्त करून गरीब नसतात, कारण त्यांच्या इथं ह्या महालक्ष्मी कुंचमची सेवा होते. त्याचप्रमाणे त्यांच्या इथे दररोज उमरा पिवळ्या हळदीने सारवला जातो. दारामध्ये एका पात्रामध्ये पाणी आणि त्याच्यात फुलं टाकली जातात. स्वतःच्या अंगाला परफ्यूम लावलं जातं, ते पण तुम्हाला सांगते मी. परफ्यूमच्या ऐवजी अत्तर लावा, अंगाला अत्तर लावा, शर्टला जेंट्सच्या अत्तर लावा, बघा तुम्ही काय फरक पडतो, मला सांगा तुम्ही. आता हे आहे दुसरं लक्ष्मी कुंचन, हे आपण कस्टमाइज करून घेतलेलं आहे. दोन गजलक्ष्मी आहेत, मध्ये माता लक्ष्मी आहे आणि खाली ही तीन शुभचिन्ह आहेत जी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. या ग्लासला अशी बॉर्डर आहे, हे बघा, आणि अतिशय सुंदर म्हणजे जड क्वालिटीचा, आपला क्वालिटी हलका नाही. तुम्हाला कुठं जर पाचशे सहाशेला मिळत असेल आणि तुम्हाला तो परवडत असेल अवश्य तो घ्या, पण क्वालिटीला महत्त्व द्या. आपण माता लक्ष्मीची सेवा करत आहोत, पत्र्यासारखा पातळ ग्लास त्याची सेवा करून काही उपयोग नाही. त्यापेक्षा साधी पूजा करा, लक्ष्मी कुंचमची करू नका या मताची मी आहे. पण जर केलं घेतलं तर चांगलं घ्या. तांबा आणि पितळ या दोन्हीही धातू लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. यामध्ये काय काय असतं हे बघा, ही असतात पंचरत्न. पंचरत्नानंतर ह्याच्यामध्ये तीन रुद्राक्ष, तीन चार रुद्राक्ष घातलेले आहेत, लघु नारळ घातलेला आहे, कमळगट्ट्याच्या बिया घातलेल्या आहेत, गोमती चक्र घातलेली आहेत, त्याचप्रमाणे कवडी आहे, लघु नारळ दोन आहेत आणि सुवर्ण फुलं ज्याला आपण म्हणतो ही सुवर्ण फुलं आहेत. मात्र नुसती मोती पोवळा आहे, नुसती सुवर्ण फुलं घालायची का नाही. लक्ष्मीला सुगंध प्रिय गजरे, गुलाबाची फुलं, गुलाबाचं अत्तर हे सगळं तिला घालायचं आणि मग त्याची पूजा करायची. पूजा कशी करायची याचा व्हिडिओ लवकर येईल, तोपर्यंत हे लक्ष्मी कुंचन आजच्या आज व्हिडिओमध्ये मा ज्यांना दाखवलेत मागवा. आज मी सगळ्यांना ह्याच्यामध्ये शंभर रुपये कमी करणार आहे, ऑफरमध्ये लक्ष्मी कुंचन देणार आहे. तर आज सगळ्यांनी लक्ष्मी कुंचन मागवा. एखादी गोष्ट बाजूला ठेवा या महिन्यातली, पण लक्ष्मी कुंचन मागवा. या चातुर्मासात लक्ष्मीच्या सेवा केलेल्या, श्रावणात लक्ष्मीच्या सेवा केलेल्या, मार्गशीर्षात या लक्ष्मीच्या सेवा केलेल्या अत्यंत जास्त प्रभावशाली ठरतात. म्हणून कसलं माझं नशीब हे बोलायचं नाही, आजपासूनच बंद करायचं. माझं नशीब खूप सुंदर आहे. साडेचारला उठलात की मी एक सुंदर आत्मा आहे, मी खूप भाग्यवान आत्मा आहे, माझ्या मुलांचे आरोग्य चांगले आहे, माझे आरोग्य सुदृढ आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आजचा दिवस मला महाराज दाखवला त्याबद्दल धन्यवाद. नवीन श्वास दिला त्याबद्दल धन्यवाद. मी दोन वेळेस पोटभर जेवते त्याबद्दल धन्यवाद. झोपायला माझ्याकडे अंथरूण पांघरूण आहे त्याबद्दल धन्यवाद. म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीसाठी देवाकडे धन्यवाद माना. जे नाहीये त्याच्यासाठी कधी रडू नका, जे आहे त्याबद्दल धन्यवाद मागा की माझ्याकडं सगळं काही आहे. सोनं नाणं म्हणजे सगळं सुख नाही, आरोग्य ही सुखाची खरी किल्ली आहे. तुम्ही बघा, आपल्या किडन्या म्हणा, लिव्हर म्हणा, हार्ट म्हणा, आपलं शरीरच कोटीचं आहे. तुम्हाला खरं सांगते, आपलं शरीरच कोटीची संपत्ती आहे. तर बाकीच्या संपत्तीकडे लक्ष कशाला द्यायचं? सगळ्यात प्रथम आरोग्याकडे लक्ष द्या. जाड असाल बारीक होण्याचा प्रयत्न करा, त्यासाठी अनेक अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, मात्र हेल्थकडे लक्ष द्या. आत्तापासून आजपासून स्वतःकडे लक्ष द्या. आपल्याला जी जमतील ती सीझनल फळं खात जा आणि पावसाळ्याचं थंडीपासून सगळ्यांनी रक्षण करा. मुलांचे केस किंवा स्वतःचे सुद्धा केस धुतले तर ड्रायरनं लगेच वळवा. या व्हिडिओच्या बाहेरच्या गोष्टी आहेत पण सांगाव्याशा वाटतात. सर्दी झाली तर शेक वाफारा घ्या, लवकरात लवकर बरे व्हा, कारण आपल्याला कुठल्याही आजारांना आपण बळी पडलो आणि घरातली स्त्री आजारी पडली तर संपूर्ण घर आजारी पडतं असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये थोड्या गप्पा झाल्या, सगळं चांगलं सांगणं झालं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. लक्ष्मी कुंचन ज्यांना हवं त्यांनी अवश्य मागवा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.